परवा दिवशी विधानसभेवर की राजू तुम्हाला सांगतो, सरकारी कर्मचारी लय मोठा मोर्चा होता. लाखो सरकारी कर्मचारी नागपुरात धडकल्या की नाही, पुरीच्या पुरी ट्रॅफिक जाम झाली. मी त्या ठिकाणी बातमी कव्हर केली. असं मला वाटलं की बा त्या दिवशी जमलं काय, पण आज जसं मी शासकीय कार्यालयात आलो राजू, डबलही आजपासून या ठिकाणचे सरकारी कर्मचारी आहेत की नाही संपावर गेले. एकच मिशन, जुनी पेन्शन. यासाठी जर तुम्ही माझ्या खात्या हातावर पाहत असाल तर सारे सरकारी कर्मचारी आहेत की नाही झाडाखालीच बसल्या राजू, तडवं गिळव एखादा मंडप टाकला होता. पण हे सारे सारे महिला झाले, पुरुष झाले, ताळे सर दिसून आले, तट्टे सर दिसून आले, म्हणजे एज्युकेशन मधले आहेत, याशिवाय ग्रामसेवक संघटनेचे पदाधिकारी सारे सारे या ठिकाणी एकत्र बसून काम बंद आंदोलनात सहभागी झाले आहेत. तर माझ्यासोबत तट्टे सर आहेत. तट्टे सर, परवा दिवशी राजू लय मोठा मोर्चा निघाला नागपूरला, असं वाटलं त्या ठिकाणी साठवलोटं झालं काय, पण तरी तुम्ही आजपासून डबल बॉल लेखणी बंद आंदोलन चालू केलं होतं. डबल सांगा आता काय करायचं होतं.
सर्व संघटना मिळून मोर्चा आम्ही केला, नागपूरला केला आणि त्याच्या आधी 14 मार्च ते 20 मार्च पर्यंत हा एक ऐतिहासिक संप सुद्धा झाला. परंतु शासनानं आश्वासन देण्याच्या शिवाय दुसरं काही केलं नाही. समिती सुद्धा गठीत केली, त्याचा अहवाल सुद्धा प्राप्त झाला, परंतु त्या अहवालावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही जी व्हायला पाहिजे शासनाकडून, त्या बाबतीत कोणती उचित कार्यवाही शासनाकडून झालेली नाही. तर त्यामुळं आम्ही संघटनांनी आता हा निर्णय घेतला की आज 14 डिसेंबरपासून बेमुदत आमचा संप राहील आणि जोपर्यंत ही पेन्शन लागू होणार नाही किंवा किमान संसदेमध्ये याची घोषणा, विधानसभेमध्ये याची घोषणा शासनाकडून होणार नाही, तोपर्यंत हा संप आमचा कायम राहील आणि याच्यामध्ये विविध संघटना सहभागी आहेत.
तर तट्टे सर आहेत, म्हणजे पुरुष कर्मचारी आहेत आणि बाया कर्मचारी आहेत. तर माझ्यासोबत आणखीन एक आमच्या ताई आहेत. ताई, नागपुरात परवा दिवशी मी होतो बा, काय बा गर्दी त्या ठिकाणी, तुम्हाला सांगतो की ट्रॅफिक पुरी जाम झालती ना. पण ते सांगत होते की येणाऱ्या निवडणुकीत म्हणते आमचे कर्मचारी आम्ही निवडणुकीत उतरू आणि तेले निवडून आणू आणि त्या माध्यमातून आमचा प्रश्न सोडू. तुम्हाला काय वाटतं, असं होऊ शकते काय?
होऊ शकते, का नाही होऊ शकत? कारण माहिती आहे काय, ग्रामसेवक आमचे जे युनियन आहे DNA 136, तर आमचं सगळ्यांचं एकमतानं आता आम्ही संप पुकारलेला आहे. 14 ते 20 तारखेपर्यंत आम्ही हा ऐतिहासिक संप घडून आणू. आणि आज आमचा जो संप आहे चालू, हा आमचा जुन्या पेन्शनसाठी आहे आणि तो आमची हक्काची लढाई आहे, ते आम्हाला त्यात विजयी होऊन दाखवायचंच आहे. आणि ज्याच्या आधारे आमचं पुढचं आयुष्य राहणार आहे, जुनी पेन्शन जर आम्हाला मिळाली तर आम्ही पुढलं आमचं आयुष्य चांगल्या प्रकारे आम्ही जगू शकतो. म्हणून आम्हाला तुम्ही सर्वजण सहकार्य करा. आमचे सगळे सहकारी मित्र आहेत. आमचं एकच मिशन आहे, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
तर ताईचं असं म्हणणं आहे, एकच मिशन जुनी पेन्शन. हे झाले आता ग्रामसेवक संघटनेचे. तर पंचायत समिती एज्युकेशन मधले आमचे तायडे सर, आमचे माझ्या नावाचे आहेत. दोघे आम्ही माणसं असे आहोत की कोणाही ठिकाणी जातो लगे चेहरा एकदम क्लिअर दिसतो. तायडे सर, मला एक सांगा, जुनी पेन्शन का आवश्यक आहे?
जुनी पेन्शन यासाठी आवश्यक आहे का आज आमच्या कर्मचाऱ्यापैकी अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाले, आज त्यांना पेन्शन नाही. त्यांना महिन्याला फक्त 2300 रुपये पेन्शन मिळते. आपल्या पंचायत समितीचे कनिष्ठ लेखाधिकारी त्यांना आज 2300 रुपयामध्ये काय भागलं जाते? यामध्ये घर घर परिवार चालवणं आहे, मुलं बाळ आहे, स्वतःचा आजार आहे, त्यांचं शिक्षण आहे, तेवढ्या पैशामध्ये काय त्याचं होऊ शकते? तर हे सरकार आम्ही त्यासाठी जे करतो, शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे का आज त्या पेन्शन असल्याशिवाय दुसरा आम्ही कर्मचारी अधिकारी काही करू शकत नाही. त्यासाठी रिटायर झाल्यानंतर कोणतं काम सुद्धा करू शकत नाही. आजार आहे, बाकीचे इतर आहे, शैक्षणिक कार्य आहेत मुलांचे, बाकी वैवाहिक जीवन आहे, त्यासाठी सगळा जबाबदारी आईवडिलावर असते. आणि आज परिस्थिती अशी आहे का बरेच दिवसापासून शासनानं नोकऱ्या सुद्धा बंद केलेल्या आहे कंत्राटी पद्धतीने आणि त्या सुद्धा नोकऱ्या नाहीत. त्यासाठी आता जे कर्मचारी आम्ही आहो सेवेमध्ये, सगळ्या मुलाबाळांचा उदरनिर्वाहासाठी पेन्शनची खूप आवश्यकता आहे आणि परिस्थिती खूप बिकट आहे. त्यासाठी आमची शासनाला एकच विनंती राहील की कोणत्याही परिस्थितीत सगळ्यांनी जुनी पेन्शन सुरू करावी. त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे की जुनी एकच मिशन, जुनी पेन्शन.
तर आजपासून महाराष्ट्र शासनाचे जे कर्मचारी आहेत, मी पंचायत समिती अचलपूर या ठिकाणी आलो होतो. रिकाम्याच खुर्च्या आहेत राजे हो, कर्मचारी कोणीच नाही आहे. सारे कर्मचारी इकडे तिकडे बाहेर बसल्यानं शासकीय कामकाज सारं ठप्प झालं आहे. त्याची मागणी आहे की बाबा एकच मिशन जुनी पेन्शन. मागच्या वेळेस त्यानं मार्च महिन्यात केलं होतं शासनाने, त्यावेळेस त्याला काहीतरी आश्वासन दिलं होतं म्हणते, पण ते आश्वासन की अजून पुरं झालं नाही. परवा दिवशी बी नागपुरात लय मोठा मोर्चा काढला होता, त्या मोर्चाचं अजून काय फलित निघालं ते माहित नाही. पण बहुतेक असं वाटतंय की त्या दिवशी जो मोर्चा झाला त्याचा काही फलित निघालं नाही, म्हणून आजपासून सरकारी कर्मचारी हे आता यानं काम बंद आंदोलन केलं. याच्यावर आता सरकारवर याचा कोणता परिणाम होते हे तर काही सध्या सांगू शकत नाही. पण सरकारी कर्मचारी आहेत मतलब त्याले म्हणते आम्हाला रिटायर झाले की पैसा आवश्यक आहे, त्याला पेन्शन द्या, असं त्याचं म्हणणं आहे. सरकार याच्यावर काय विचार करते काय माहित. पण आमच्यासारख्या लोकांचं काय की जे दिवसभर काम करतात आणि त्याले काम जर झालं नाही आणि पैसाच भेटत नाही, त्याले कोण पेन्शन देईल?